नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महादेव दादा आटकर, पंचरत्न कृषी सेवा केंद्र खामगाव. आज आपण या शेतामध्ये आलेलो आहे. या शेतकऱ्यांच्या यांचा आज टरबुजाची तोडणी चालू आहे. या शेतकऱ्यांचा आपण अ, तुमचा परिचय द्या.
नाव संतोष गजानन कोल्हे, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, नायदेवी.
पत्ता, गाव कोणतं? नायदेवी ना? आज हे नायदेवी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा इथं आपण यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. यांचा प्लॉट हा संपूर्ण आपल्या मा- पंचरत्न कृषी सेवा केंद्राच्या मार्गदर्शनामध्ये चाललेला आहे. लागवडीपासून ते काढणीपर्यंत त्यांना सर्व प्रकारचं मार्गदर्शन हे आपल्या पंचरत्न कृषी सेवा केंद्रामार्फत झालेलं आहे. त्यांना स्प्रे, वॉटर सोल्युबल खतं, काढणी कोणत्या अ, स्टेजला करायची, को- पाणी किती द्यायचं, या सर्व प्रकारचं मार्गदर्शन यां- यांना आपल्या पंचरत्न कृषी सेवा केंद्रामार्फत मिळालेलं आहे. आणि आज यांच्या प्लॉटची काढणी चालू आहे. आज आपण हे जी बघतो, आज आपण त्यांच्याकडून एकदा खर्च वगैरे वगैरे बघून घेऊ. भाऊ, तुमच्या याला प्लॉटला खर्च किती आलेला आहे टोटल?
टोटल खर्च आला आपल्या प्लॉटला एक लाख
एक एक लाखाच्या जवळपास यांना खर्च केलेला आहे पूर्ण.
एक लाखाच्या जवळपास आला.
तर अ, यांना यांना औषधीचा खर्च झालेला आहे. जो औषधीचा खर्च किती झालेला आहे, औषधी आणि स्प्रेचा?
त्रेचाळीस हजार सातशे पंचवीस.
त्रेचाळीस हजार सातशे पंचवीस औषधी आणि स्प्रेचा खर्च झालेला आहे आपल्या कृषी केंद्रामार्फत. आणि बाकीचा टोटल अवांतर खर्च, मल्चिंग, बेड, बेसल डोस आणि आता तोडणीचा खर्च, हा सर्व खर्च पाहता एक लाखाच्या जवळपास त्यांचा खर्च केलेला आहे.
हॅलो. हां, नाही आहे, घरी आहे मी.
आणि आता आपण हा जो माल दिलेला आहे, आता या मालाची क्वालिटी बघू शकता आपण. जवळपास चार पाच किलोच्या वरच फळं आहेत सर्व, तीन चार पाच असेच फळं आहेत.
नाही आला, आहे हो. हां.
आणि हा एक नंबर माल आहे टोटल. आता भाऊ, हा जो माल आहे, हा माल आपण काय भावाने दिलेला आहे?
आठ रुपये पंच्याऐंशी पैसे.
आठ रुपये पंच्याऐंशी पैसे. आणि ही गाडी की ही गाडी किती टनाची आहे? ही गाडी अठरा टनाची आहे. ही बघू शकता आपण, ही गाडी ही अठरा टनाची गाडी आहे जवळपास. अशी आता अजून आता प्लॉट बघू शकता तुम्ही त्यांचा, अर्ध्या मधातपर्यंत पण तोडणी गेलेली नाही अजून. अठरा टनाची गाडी त्यांची भरलेली आहे. आता अजून अं, कमी कमीत कमी बारा ते पंधरा टन माल निघू शकतो. म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस टन त्यांना माल होऊ शकतो एक नंबरमध्ये. आता हा तीस टन जरी पकडला आपण तरी आठ रुपये पंच्याऐंशीच्या भावाने जर पकडला तर जवळपास दोन लाख पासष्ट हजार रुपये त्यांच्या या मालाचे होऊ राहिले. आणि उर्वरित जो माल काही दिस दिसत आपल्याला खाली, जो दोन नंबरचा राहते, तो जवळपास आठ दहा टन माल निघेलच. असा जर का साधारण आपण जर यांच्या उत्पन्नाचा ॲव्हरेज पकडला तर जवळपास तीन सव्वा तीन लाखापर्यंत त्यांना उत्पन्न होऊ शकते. आणि त्यातून जर कधी एक लाख रुपये खर्च वगळला तर त्या एक अं, तरी पण त्यांना दोन ते सव्वा दोन लाख रुपये त्यांना उत्पन्न निव्वळ नफा होऊ शकतो. असा यांचा प्लॉट आहे सध्याच्या कंडिशनला. आता या आपल्या आप- कामगिरीबद्दल आणि आपल्या पंचरत्न कृषी सेवा केंद्राच्या मार्गदर्शनाबद्दल ते संतोष भाऊकडून आपण मा- मार्गदर्शन जाणून घेऊ. तुम्हाला काय वाटतं, आमच्या पंचरत्न आम्ही आम्ही जे तुम्हाला मार्गदर्शन दिलं, तुम्हाला जे उत्पन्न मिळालं, हे हे- या- याबद्दल तुमचं काय मत आहे आणि बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आपलं असं उत्पन्न झालं, हे औषध सोडली त्याच्यापासून एक नंबर उत्पन्न झालं.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
बाकी शेत बाकी शेतकऱ्याची आपण सांग सल्ला द्यायला चांगलीच देऊ का बा, औषधी चांगलीच औषधी आहे की तुम्ही गैर विश्वास करू नका, औषध चांगली आहे.
तर तुम्ही सुद्धा सर्वांनी सुद्धा एकदा आमच्या पंचरत्न कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्या आणि आम्हाला तुम तुमचे जे काही प्लॉट असले आम्ही पा- काढणी लागवडीपासून ते काढणीपर्यंत तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करू आणि तुम्हाला चांगल्यात चांगला नफा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. एवढं बोलून आम्ही थांबतो.